shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असं म्हटलं जातं. या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात देखील होते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात आणि ही गुढी समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखल्या जातात. यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी ही येत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा करायला महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अकरा कवड्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय का करायचा आहे, तर उपाय हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्याकडे पैसा हा स्थिर राहत नाही. पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु पैसा हा घरातून बाहेर जाण्याचे मार्ग खूप जास्त असतात. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आणि कवड्या ह्या ज्या आहेत तर ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा कवड्यांचा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्याला श्रीमंत होण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, कवड्या घ्यायच्या आहेत तर तुम्हाला अकरा कवड्या लागणार आहेत.
ह्या कवड्या तुम्ही तपकिरी रंगाच्या सुद्धा घेऊ शकतात, पांढऱ्या रंगाच्या घेऊ शकतात किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये कवड्या ठेवल्या जातात त्या घराकडे लक्ष्मी खेचली जाते. माता लक्ष्मी स्वतःहून त्या घराकडे आकर्षित होत असते आणि ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही आणि यामुळेच आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास ही करत असते. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली आहे त्याच प्रकारे कवड्यासुद्धा समुद्र मंथनातूनच प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणूनच गुढीपाडव्याला आपण या कवड्या वापरून काही उपाय जर केले तर निश्चितच त्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरामध्ये स्थिर राहण्यासाठी तुम्हाला अकरा कवड्या घ्यायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पांढऱ्या रंगाचे घेऊ शकतात किंवा पिवळ्या रंगाच्या किंवा तपकिरी रंगाच्या ज्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही कवड्या घेऊ शकतात. फक्त अकरा संख्येमध्ये तुम्हाला या कवड्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि यानंतर या अकरा कवड्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या तांदूळावरती म्हणजे त्याला आपण अक्षदा म्हणतो त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यावरती ठेवून तुम्हाला त्या कवड्यांची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची, एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे फूल जर गुलाबाचं किंवा कमळाचं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तुमच्याकडे जी फुलं आहे ती तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे एक वेळा आणि श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा अतिशय उच्च कोटीची मानली जाते. या दोन सेवा तुम्हाला त्या कवड्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवून तुम्हाला या दोन सेवा करायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये तुम्हाला या अकरा कवड्या बांधायच्या आहेत. बांधल्यानंतर न तुम्हाला या कवड्या तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे तुमचे छोटे मोठे थोडे फार पैसे असेल, दागदागिने असेल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. यामुळे लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरामध्ये भरभराट होते, घरातली दरिद्री ही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा आहे, लक्ष्मी स्थिर आहे, परंतु घरामध्ये सुख शांती नाही. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही असं बघितलं असेल बघा, पैसा पाणी भरपूर असतो परंतु घरातल्या व्यक्तींमध्ये एकोपा नसतो, सतत भांडणं, मतभेद, कलह, आजारपण असतं, घरामध्ये सुख शांती नसते. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, सेम अकरा कवड्या घ्यायच्या आहेत आणि अकरा कवड्या तुम्ही ह्या घेतल्यानंतरनं त्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत.
लाल कपड्यामध्ये बांधून त्या तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दारावर, मुख्य दरवाजावरती तुम्हाला आतल्या साईडने डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला बांधायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये कधीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर तुमच्या घरामध्ये पैसाही स्थिर नसेल किंवा घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह असेल तर तुम्ही दोन्हीही उपाय करू शकतात. अकरा अकरा तुम्हाला कवड्या घ्यायच्यात, अकरा कवड्या तुम्हाला एका पिवळ्या कापडामध्ये बांधून पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवा. दुसऱ्या अकरा कवड्या घ्या, सेम तुम्हाला सांगितलेली सेवा तुम्हाला करायची, लाल कपड्यामध्ये दुसऱ्या अकरा कवड्या बांधायच्या आणि मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायच्या आहे. तर दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत वाईट दृष्ट लागत असेल, आपल्या मुलांना सुद्धा वाईट सतत नजर लागत असेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, तुमच्यावर सतत कोणती ना कोणती संकटं येत असेल तर तुम्हाला वाईट दृष्टीपासून वाचवण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी एक पिवळ्या रंगाची कवडी तुम्हाला घ्यायची आहे आणि एक ताबीजमध्ये ती कवडी घालून तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. असं केल्याने वाईट दृष्ट आपल्याला लागत नाही, कोणतेही वाईट संकट अडचणी या आपल्यावरती येत नाही. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये साक्षात कुबेर देवताला प्रसन्न करण्यासाठी कुबेर देवताची कृपा ही सदैव तुमच्या घरावरती राहावी अशी तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा पिवळ्या कवड्या ज्या असतात तर त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत की त्या कुणाला दिसणार नाही. थोडक्यात त्या आपल्याला लपवून ठेवायच्या आहे. असं केल्याने कुबेर देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये एवढी धनसंपत्ती ही येऊ लागते की आपली गरिबी आणि दरिद्री ही घरातून निघून जाते. कुबेर देवता हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हे धनाचे देवता आहेत. या विश्वामध्ये असणाऱ्या सर्व धन जे आहेत तर त्याचे देवता हे कुबेर देवता मानले जाते. आणि माता लक्ष्मी जी आहे तर माता लक्ष्मी ही कुणाला किती धनसंपत्ती द्यायची त्याचं काम माता लक्ष्मीकडे असते. आणि म्हणूनच आपल्यावर नेहमी कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी ही कायम राहावी यासाठी त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूंसंबंधित आपण काही उपाय केले तर उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय नक्की करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.